माया लावताना लावू मन भरून, या या आमच्या बोकांडी बसा, अशी बरीचशीच गीतं, बरीचशीच गीतं, घे नशिबाचा खेळ समजून, अशी खूप काही गीतं तुम्ही ऐकलेली आहेत. ती सर्व गीतं, त्याचं संगीत आम्ही एस के जोडीने केलेलं आहे, जे की तुम्ही खरोखरच धन्यवाद आमच्या मावशींचं की चला त्यांना तरी किमान वाटलं की टाळ्या वाजवत की एवढे चांगले कलावंत आज आपल्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. क्या बात आहे, खूप धन्यवाद. तर थोडासा मुकडा आपल्याला शुभेच्छा पर आपण गाऊया आणि त्यानंतर
मी पहिलं तर गाणी लिहितो, आज पहिल्यांदा पुढं केलंय. तर मी गुरुजींवरच थोडासा एक मुकडा गाय. हॅलो. कसं सांगू येडू तुला ग, नाही सहन होणार मला ग. कसं सांगू येडू तुला ग, नाही सहन होणार मला ग. आज मागतो मी येडू तुझ्या ध्यानी राहू दे, आज मागतो जे येडू तुझ्या ध्यानी राहू दे. माझ्या गुरुला मरण येण्याआधी येडू, माझ्या गुरुला मरण येण्याआधी येडू, जीव माझा जाऊ दे. माझ्या गुरुला मरण येण्याआधी येडू, जीव माझा जाऊ दे.
गुरुला मरण येण्याआधी येडू, जीव माझा जाऊ दे. माझ्या गुरुला मरण येण्याआधी येडू, जीव माझा जाऊ दे.
अगं कसं सांगू येडू तुला ग, नाही सहन होणार मला ग.
कसं सांगू येडू तुला ग, नाही सहन होणार मला ग.
कसं सांगू येडू तुला ग, नाही सहन होणार मला ग. मागतो जे तुझ्या ध्यानी राहू दे, मागतो जे येडू तुझ्या ध्यानी राहू दे. माझ्या गुरुला मरण येण्याआधी येडू, जीव माझा जाऊ दे. माझ्या गुरुला मरण येण्याआधी येडू, जीव माझा जाऊ दे.
माझ्या गुरुला मरण येण्याआधी येडू, जीव माझा जाऊ दे. माझ्या गुरुला मरण येण्याआधी येडू, जीव माझा जाऊ दे.
जीव माझा जाईल तवा संपल कहाणी, जीव माझा जाईल तवा संपल कहाणी. ते येडामाईला सांगणं आहे माझं की जरी त्यांना न्यायचंय तर माझ्या आधी नको नेऊ. प्रत्येकजण जायला चालाय, पण माझ्या आधी जर ते का गेले तर ते दुःख माझ्या मनाला सहन नाही होणार. तर येडामाईला सांगणं एवढंच आहे, जीव माझा जाईल तवा संपल कहाणी. तरी बी शेवटची एक इच्छा आहे माझी, जीव माझा जाईल तवा संपल कहाणी, गुरुच्याच हातान पाजा मला.
गुरुच्याच हातान पाजा मला पाणी, गुरुच्याच हातान पाजा मला पाणी.
जीव माझा जाईल तवा संपल कहाणी, जीव माझा जाईल तवा संपल कहाणी, गुरुच्याच हातान पाजा मला पाणी.
गुरुच्याच हातान पाजा मला पाणी, गुरुच्याच हातान पाजा मला पाणी.
कशी काय संपू देईल कहाणी, कशी काय संपू तुझी देईल कहाणी. चांगल्या चांगल्याला आपण पाजायचं.
चांगल्या चांगल्याला आपण पाजायचं पाणी, चांगल्या चांगल्याला आपण पाजायचंय पाणी. मी कधी ऑनलाईन गात नाही, ऑनलाईनचा
40 वर्ष वाजू द्यायची नाही दुसऱ्याची.
या ठिकाणी प्रदीप बेंद्रे यांच्याकडनं 200 रुपये आले, धन्यवाद.
सुट्टे पैसे दे त्याला.
40 वर्ष अजून वाजू नाही द्यायची कुठली गाणी, 40 वर्ष अजून वाजू नाही द्यायची कुठली गाणी.
हित गाणं गायचं मी तुमच्या दोघांनी.
हिट गाणं गायचं म्युझिक तुमच्या दोघांनी, हिट गाणं गाणार म्युझिक तुमच्या दोघांनी. हिट गाणं गायचं तुम्ही म्युझिक आमच्या दोघांनी, हिट गाणं गायचं तुम्ही म्युझिक आमच्या दोघांनी.
आधी मध्ये गायली तर मग गाऊ दे रा.
आधी मध्ये गायली तर मग गाऊ दे राणी, आधी मध्ये गायली तर गाऊ दे राणी.
आधी मध्ये नाही, वारसदार मी आहे. हा, त्यामुळे आधी मध्ये नाही, सगळीच मी आहे.
जरी मध्येच माईक घेतला वारसदारानी, जरी मध्येच माईक घेतला वारसदारानी, पण सातबारा माझ्या नावी हाय मी तर खानदानी.
सातबारा नावी हाय मी तर खानदानी, काळजी नको करू मी हाय तुझ्या बाजूने.
काळजी करू नको मी हाय तुझ्या बाजूनी, काळजी करू नको मी हाय तुझ्या बाजूनी.
माझ्या बाजूनेच गायचं.
तुझ्या बापाला बी वर आणला ह्या गा साजूनी.
ए, माझ्याकडनं वन्स मोर ही लाईन, वन्स मोर.
मला माझा अक्का बेंद्रे खानदान लाडन साजू म्हणतो. जरी तो बोलला का तुझ्या बाजूनी, जरी तो बोलला का तुझ्या बाजूनी, तुझ्या बापाला बी वर आणलं ह्या गा साजू. जरी मी वर आणला असेल ह्या साजूनी,
ह्याला वर आणलाय ग ह्या साजूनी, म्हणून ह्यो कुलदीप आयुष्यभर ह्याचा राहील ऋणी.
आयुष्यभर कुलदीप राहील माझा ऋणी, आयुष्यभर कुलदीप राहील माझा ऋणी. पण एका नाण्याच्या ह्या बाजू गजू, एका बाजूच्या ह्या, एका नाण्याच्या बाजू ह्या दोन्ही. ऐकून तर राणी गेली कड कड.
ऐकून राणी गेली कडकडने ना? अजून तसंच आहे का? ऐकून राणी गेली कडकडने,
पण मीच तिला वाढवली हाय लई लाडा. उभा राहा इकडे. एवढी होती राणी मस्के, माझ्याकडे आली तेव्हा एवढी होती. ते जे आज महाराष्ट्रातलं लय मोठं नाव तिचं झालं. म्हणून म्हणलं मीच तिला वाढवली लाडा लाडा,
मीच तिला वाढवली लाडा लाडा, मीच तिला वाढवली लाडा लाडाने. दादाने वाढवली राणीला लाडा लाडाने. येडा इकडे प्रार्थना करतोय नाही का? साजन दादाने वाढवली राणीला लाडा लाडाने. सर्वांना पदराखाली घे, सर्वांना पदराखाली घे माझे येडू राणी, सर्वांना पदराखाली घे माझे येडू राणी, सर्वांना पदराखाली घे माझे.
येडूमध्ये पण मी आहे, त्यात पण मी आहे.
राणी शेवट आलं का?
हा,
हे मन माया कळत नाही का हिला?
असं झाले का?
थांबा, आता आता काही नाही.
ती आताच ग बसेल, मगच ग बसेल, तर ती बोलतीच.
माझे आजोबा कोण आहेत?
राणीला लाडानं बोललेलं कळत नाही काय?
पदराखाली घेतलंय साऱ्यांना येडुनी, पदरामध्ये घेतलंय अग साऱ्याला येडुनी. पण राणी, हाताने घेऊ नको पायावर दगड पाडू.
आता विषय बास, विषय बास. माझा गुरुपौर्णिमेचा तेवढा
आता सहन हिला होणार नाही.
सहन हिला होणार नाही.
माझं गुरुच माझ्या बाजूने काय बोलणार आता?
तुम्ही तिला
आता मध्ये बोलू नको अजिबात बाई.
थांबा, बाजूने बोलायला.
हे? तसं घावले का कोणाला? काय येडा बिडा आहे? हॅलो, किती आले किती गेले अजून कोणाला सापडलं नाही.
राणीचं बोलणं.
हा.
आईला दिसेना.
तर असं.
थांबा, यांची लाईन उद्या माझ्या बाजूने एक. थांबा, हा,
हा.
बा बसलाय, नो ऑब्जेक्शन. त्याच्या पुढे नाही.
माझ्या बाजू काय?
नो कमेंट्स आहे.
नाही, हाय नक्की आहे, पण तुमच्या बाचा बी बा हित आहे.
या बा, टाळ्या होऊन जाऊ दे एकदा. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.
कसं आहे ना, मला लय वेळा गुरुजी म्हणले स्टुडिओला की तू काय तर लिही, तुझं गायचं आहे, तू काय तर लिही, तुझं काय तर गायचं आहे. होत नाही महाराज, होत नाही. मी आल्यात गुरुजी मग त्यांच्या समोर लिहिले असं एक बी गाणं नाही, एक बी गाणं.
पुढची 5 गाणी कुलदीप लिहिणार आहे, मी गाणार आहे.
हा, फक्त फक्त लिहिल्यावर या, हा, येऊन लिहा म्हणून. हो बर, हे झाला विषय. माझा गुरुपौर्णिमेचा तेवढा एक विषय राहिलाय, मी पोचलो नाही त्यासाठी माफी, पण माझा गुरुपौर्णिमेचा एक विषय तेवढा गातो मी.
वा, एकदा जोरदार टाळ्या. हे हसी माझा आमची होत असते, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. हा.
खास गुरुपौर्णिमेसाठी एक विषय लिहिला होता मी. थांबा थांबा, इथं इथंच थांबा, इथं थांबा की तेवढा मुकडा गातो. मग लिहिलं नाही मी काय, मुकडा केलाय फक्त तेवढा गातो.
आणि अजून त्या लेकरांना शुभेच्छा पण थोड्याशा दोन लाईनी गायच्या, ते पण होईल.
माझं मला आवडलेलं गुरुबाबतचं मला आवडलेलं एक छोटासा मुकडा आहे, ते लई दिवसापासून ठेवला होता मी. जर आवडला मलाही माहीत नाही, पण माझ्या मनाला जे वाटलं ते मी लिहिलंय. मला योग्य आहे नाही योग्य मला माहीत नाही, पण मला जे वाटलंय, जे मला पाहिजे किंवा मला गुरुकडनं जी अपेक्षा आहे ते मी लिहिलंय. एक प्रयत्न केलाय, तुमच्या पुढं मांडतो. जर कधी मी गेलो, जर मेलो तर सगळ्यांना विनंती असेल, सगळ्यांना विनंती असेल माझी एकच, अश्रू ढाळू नका, अश्रू ढाळू नका, आठवण काढू नका. अश्रू ढाळू नका, आठवण काढू नका. मी मेल्यावरती देह माझा ठेवासा, मी मेल्यावरती देह माझा ठेवासा, माझ्या गुरुच्या मी मांडीवरती झोपलोय जसा, माझ्या गुरुच्या मी मांडीवरती झोपलोय जसा,
माझ्या गुरुच्या मी मांडीवरती झोपलोय जसा, माझ्या गुरुच्या मी मांडीवरती झोपलोय जसा.
अश्रू ढाळू नका, आठवण काढू नका, अश्रू ढाळू नका,
आठवण काढू नका.
मी मेल्यावरती देह माझा ठेवासा, मी मेल्यावरती देह माझा ठेवासा, माझ्या गुरुच्या मी मांडीवरती झोपलोय जसा, माझ्या गुरुच्या मी मांडीवरती झोपलोय जसा,
माझ्या गुरुच्या मी मांडीवरती
झोपलोय जसा,
माझ्या गुरुच्या मी मांडीवरती झोपलोय जसा, माझ्या गुरुच्या मी मांडीवरती झोपलोय जसा.